श्री वशा मारुती देवस्थान या ठिकाणी माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्यामुळे झाले नंदनवन. विकास कामांमध्ये माजी सरपंच अमितअण्णा वाघमोडे यांना मोलाचे सहकार्य लाभले. भाविक भक्तांमधून आनंद व्यक्त. श्री क्षेत्र वशा मारुती देवस्थान या ठिकाणी माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार माजी आमदार रामभाऊ सातपुते साहेब यांच्या अथक प्रयत्नातून अतिशय चांगल्या पद्धतीनं श्री क्षेत्र वशा मारुती देवस्थान या ठिकाणी विकास कामं झाली असून त्यामध्ये प्रामुख्यानं बोटिंग क्लब, मंगल कार्यालय, कार्यालयाच्या जेवणाचा हॉल, बाल उद्यान, डांबरी रस्ते, पेव्हिंग ब्लॉक, स्ट्रीट लाईट, घाट बांधणे, वॉल कंपाऊंड, दगडी बुरुज बांधणे, पार बांधणे, वृक्षारोपण करणे, श्री क्षेत्र वशा मारुती देवस्थान मंदिर सुशोभीकरण करणे अशा अनेक प्रकारची विविध विकास कामं करून त्या ठिकाणी माळरानावरती श्री क्षेत्र वशा मारुती देवस्थान पर्यटन स्थळ स्थापन केलं आहे. या ठिकाणी अतिशय अल्पशा दरामध्ये माळशिरस तालुक्यासह संपूर्ण सोलापूर जिल्हा व महाराष्ट्र राज्यातील पर्यटकांची सोय करण्यात आली आहे. या सर्व कामांमध्ये माजी सरपंच अमित अण्णा वाघमोडे यांचं मोलाचं सहकार्य लाभल्याचे श्री क्षेत्र वशा मारुती देवस्थानच्या भाविक भक्तांमधून बोललं जात आहे.